नमस्कार मी पौर्णिमा हॅपी लिव्हिंग विथ पौर्णिमा या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते आज मी तुम्हाला श्रावणी शुक्रवारी केल्या जाणाऱ्या ज्योतीपूजेची कहाणी सांगणार आहे एका शुक्रवारा तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीने एका सुनीला बोलावून आणलं आगाग सुनी मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीने गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरबार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करीन तिने होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षण सर्व मुलांचेच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथेपर्यंत काही कळणार नाही असा एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोळ्याचं डम केलं पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळणपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं सोयनीला बोलावू आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिणान नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळांत झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठविला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटात झाला असं सांगू लागली तिने नशिबाला बोल लावले मनामध्ये दुःखी झाली सुई निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं कोडकौतुक होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईंनी नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जिवती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिने तांदूळ उडवावे ते या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरव लुगड नेसणं बांगड्या मांडवाखालून जाणं वर्ज केलं तांदूळाचं धुनं वलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा ह्याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणालं कोण्या पाप्यानी माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भेल काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण ग मेलं वाटेत पसरला आहे जिवती उत्तर करीते अग अग माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला वलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जीवती आपल्या रस्त्याने निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजाने ती मान्य केली त्याही रात्री त्याचप्रमाणे प्रकार झाला दुसरे दिवशी राजा चालता झाला इकडे याचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यांनी ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपूट लागली घरी आला मोठ्या थाटाचं मावंद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईन राजानं कबूल केलं तिथं तांदळाचं धुनं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथं बाळ असेल तिथे कुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढली मोठा थाट जमला राजाने तूप वाढायला घेतलं वार्ता वार्ता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाना फुटला तिच्या स्तनांतून दुधाच्या धारा फुटल्या त्या याच्या तोंडात उडाल्या तो हाताची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठेना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ संपला पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यातसुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा